पिकांचे रसशोषक किडींपासून संरक्षण करण्यासाठी शेतकरी कीटकांची फवारणी करत असतो. पण कीटकनाशकांचा दुय्यम दर्जा, चुकीचा वापर, किडीमध्ये निर्माण झालेली प्रतिकार शक्ती यामुळे रसशोषक फवारण्यांचा हवा तसा उपयोग होत नाही. यापासून पर्यावरणाचा ऱ्हास होतो तो वेगळा. एकूणच कीड नियंत्रण हा अचूक व्यवस्थापनाचा भाग आहे. म्हणूनच पिकांच्या संरक्षणासाठी चिकट पिवळे सापळ्यांच्या रूपात पर्यावरणपूरक आणि किफायतशीर पर्याय आज उपलब्ध आहे. पाहूया पिवळे चिकट सापळे याबद्दल सविस्तर माहिती Krishi Vigyan Kendra यवतमाळ येथील डॉक्टर मगर यांच्याकडून.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर प्रमोद नागोराव मगर, विषय विशेषज्ञ, कीटकशास्त्र, Krishi Vigyan Kendra यवतमाळ, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे कार्यरत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण जाणून घेणार आहोत पिवळ्या निळ्या चिकट सापळ्यांची निर्मिती घरच्या घरी कशी करता येईल. शेतकरी बंधूंनो, निरनिराळ्या पिकांमध्ये रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव, त्यामध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे व पिठ्ठ्या ढेकूण या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला कापूस, सोयाबीन किंवा इतर सुद्धा पिकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि दरवर्षी आपल्या पिकाचं नुकसान या रस शोषण करणाऱ्या किडी व इतर किडींमुळे होत असतं. आपण शेतकरी बंधू निरनिराळ्या कीटकनाशकांचा वापर या किडींच्या व्यवस्थापनासाठी दरवर्षी करतो, परंतु या कीटकनाशकांचे दुष्परिणाम आपल्याला मानवी आरोग्यावर, पर्यावरणावर तसेच इतर प्राणीमात्रांवरती सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच दृष्टीनं आपला रासायनिक कीटकनाशकांवरील खर्च कमी करता यावा, त्याचबरोबर आपल्या पर्यावरणावर व आपल्या जीवनावरती या रासायनिक कीटकनाशकांचे दुष्परिणाम होऊ नयेत, त्या अनुषंगाने रसायनविरहित पर्यावरणनिष्ठ कमी खर्चिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करणे आता काळाची गरज झालेली आहे. आणि या रसशोषण करणाऱ्या किडींच्या किंवा इतर किडींच्या प्रभावी व्यवस्थापनाकरिता पिवळे निळे चिकट सापळे हे प्रभावी ठरतात. तर चला आपण पिवळे चिकट सापळ्यांची निर्मिती घरच्या घरी कशी करता येईल त्याबद्दल जाणून घेऊयात. शेतकरी बंधूंनो, पिवळ्या चिकट सापळ्यांची निर्मिती करत असताना आपण कार्डबोर्ड्स आहेत किंवा फोमशीट आहेत, तेलाचे रिकामे पिप्पे आहेत, या सर्व गोष्टींचा वापर करून सुद्धा पिवळ्या चिकट सापळ्यांची निर्मिती करू शकतो. परंतु डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्या संशोधनाअंती फोमशीटचा वापर करून जर आपण पिवळे चिकट सापळे तयार केले तर साधारणतः 3 ते 4 वर्षांपर्यंत हे एकदा तयार केलेले पिवळे चिकट सापळे आपल्याला सहज वापरता येऊ शकतात आणि एकरी खर्च हा फक्त 1000 रुपयापर्यंत येतो. त्यामुळं बाजारामध्ये मिळणाऱ्या फोमशीट या 4 बाय 8 फुटाच्या अखंड पिसामध्ये आपल्याला मिळतात आणि त्याचे जर आपण 15 बाय 30 सेंटीमीटरचे तुकडे केले तर 64 तुकडे आपल्याला एका शीटपासून मिळतात आणि 30 बाय 40 सेंटीमीटरचे तुकडे जर आपण या फोमशीटपासून करायचे ठरवले तर 36 तुकडे आपल्याला त्या फोमशीटपासून मिळतात. तर त्या अनुषंगानं पिवळी शीट जर आपल्याला बाजारातून मिळाली तर ती आपण विकत घ्या. जर पिवळी शीट आपल्याला विकत मिळाली नाही, पांढरी शीट आपल्याला विकत मिळाली तर अशा वेळेला पिवळा जो पेंट आहे तो आपल्याला गोल्डन येलो किंवा ब्राईट येलो हा पेंट आपल्याला त्या शीट्सच्या तुकड्यावरती मारावा लागणार. किंवा जर आपल्याला निळे चिकट सापळे तयार करायचे असतील तर अशा वेळेला अझोरी स्काय ब्ल्यू किंवा ब्रिलियंट ब्ल्यू या दोनपैकी कोणत्याही निळ्या रंगाचा पेंट आपल्याला या सापळ्यांवरती किंवा या शीट्सवरती आपल्याला लावता येईल आणि त्यांचा वापर पिवळे निळे चिकट सापळे म्हणून करता येईल. आता हे पिवळ्या किंवा निळ्या शीट्स आपण तयार केला, आता याला चिकट पदार्थ कोणता लावायचा, त्यामध्ये एरंडीचं तेल आपण लावू शकतो, पांढरं ग्रीस आपण लावू शकतो किंवा मोटारचं खराब झालेलं ऑइल सुद्धा आपण लावू शकतो. या अनुषंगानं आपण पिवळे चिकट सापळे घरच्या घरी तयार करा. जर आपल्याला हे पिवळे चिकट सापळे त्याला पेंट देण्याची आवश्यकता भासत असेल तर अशा वेळेला पहिल्या दिवशी एका बाजूला 2 हात आपण त्या रंगाचे द्यायचे आहेत, त्यानंतर त्याला सावलीमध्ये हवेमध्ये त्याला सुकवायचं आहे आणि दुसरा भाग जो आहे तो दुसऱ्या दिवशी त्याला 2 हात पेंटचे लावून नंतर त्याला सावलीमध्ये सुकवायचं आहे. अशा 2 दिवसांमध्ये आपले पिवळे निळे चिकट सापळे तयार होतील आणि जेव्हा आपल्याला शेतात ते लावायचे असतील अशा वेळेला पिकाच्या समान उंचीवर ते आपल्याला लावायचे आहेत. जर पांढऱ्या माशी आणि तुडतुडे या किडींच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला लावायचे असतील तर अशा वेळेला 15 सेंटीमीटर पेक्षा कमी उंचीवर झाडाच्या लावायचे आहेत किंवा मावा व फुलकिडे या किडींच्या नियंत्रणासाठी जर आपल्याला लावायचे असतील तर झाडाच्या उंचीपेक्षा 15 सेंटीमीटर जास्त उंचीवर आपल्याला ते लावावे लागतील. नंतर हे पिवळे चिकट सापळे आपण जेव्हा शेतात लावू तेव्हा सूर्याच्या बाजूने तिरपे आपल्याला लावावे लागतील, म्हणजेच पूर्व उत्तर दिशेला नैऋत्य पूर्व उत्तर ईशान्य दिशेला आपल्याला ते लावावे लागतील किंवा दक्षिण पश्चिम दिशेला नैऋत्य या दिशेला आपल्याला ते लावावे लागतील. परंतु हे सापळे लावत असताना एक काळजी आपल्याला घ्यायची आहे, ती म्हणजे हे सापळे लावत असताना ते आपल्या पिकाच्या एकदम खेटून किंवा पिकाच्या एकदम लगत आपल्याला ते लावायचे नाहीत. आणि हे चिकट सापळे आपल्याला दर 7 ते 10 दिवसानंतर याचं आपल्याला निरीक्षण करावं लागणार आणि त्यानंतर या शीट्सवरती जेव्हा आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडी चिटकलेल्या दिसतील तेव्हा 10 दिवसानंतर जाऊन ओल्या कापडाने ह्या शीट्स परत पुसून घ्यायच्या, परत त्याच्यावरती चिकट पदार्थ म्हणून एरंडीचं तेल, पांढरं ग्रीस आपल्याला लावता येईल आणि परत परत या सापळ्यांचा वापर आपल्याला पिवळे निळे चिकट सापळे म्हणून करता येईल. पिवळे चिकट सापळे कोणत्या किडींच्या व्यवस्थापनासाठी आपण वापरू शकतो याचा जर आपण अभ्यासाअंती बघितलं तर मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे, पिठ्ठ्या डेकून, पाने गुंडाळणारी अळी ज्याला आपण लीफ मायनर म्हणतो, उडद्या भुंगेरे, छोटे चिलट किंवा इतर ज्या काही फळमाशा, कंदमाशा आहेत या सर्व किडींच्या व्यवस्थापनाकरिता आपण पिवळे चिकट सापळे वापरू शकतो. त्याचबरोबर निळे पिवळे चिकट सापळे जर आपल्याला वापरायचे असतील तर तुडतुडे किड्यांसाठी आणि इतर ज्या काही उडद्या भुंगेरे किडी आहेत त्यांच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला पिवळे निळे चिकट सापळे वापरता येतील. त्याचबरोबर निळे चिकट सापळे जे आहेत ते आपल्याला फुलं किडे व पाने गुंडाळणारी अळी ज्याला आपण लीफ मायनर म्हणतो या किडींसाठी विशेषतः आपण वापरू शकतो. शेतकरी बंधूंनो, पिवळ्या निळ्या चिकट सापळ्यांचाच वापर आपल्याला का करायचा आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागणार. बघा, कीटकांची जी दृष्टी आहे ती मानवाच्या दृष्टीपेक्षा थोडी वेगळी आहे. मानवांना सुद्धा दोन डोळे आहेत, कीटकांना सुद्धा दोन डोळे आहेत, परंतु कीटकांमध्ये दोन प्रकारचे डोळे आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे साधे डोळे. हे साधे डोळे असलेले जे कीटक आहेत हे फक्त गडद रंग व फिक्का रंग यातील फरक ओळखू शकतात, परंतु दुसरा कीटकांमध्ये जो डोळ्यांचा प्रकार आहे त्यामध्ये त्याला आपण बायक्रोमॅटिक म्हणजेच कंपाऊंड डोळे ज्याला आपण म्हणतो, संयुक्त डोळे, या संयुक्त डोळ्यामध्ये वेगवेगळ्या रंगांचं ओळख किंवा वेगवेगळ्या रंगांचा भेद ही डोळे ओळखू शकतात. परंतु जर रंगांचं मिश्रण असलेलं असं काही चित्र असेल तर अशा वेळेला हे कीटकांना दिसत नाही. कीटकांच्या बाबतीत जर अजून आपण दृष्टीबद्दल जर विचार केला तर कीटकांना लाल रंग दिसत नाही, परंतु चांदण्या रात्रीमधला जो काही अतिनील किरणांचा प्रकाश आहे तो हे कीटक रात्रीच्या वेळेला सुद्धा बघू शकतात. जो माणूस हा रंग उघड्या डोळ्यांनी बघू शकत नाही, कारण अतिनील किरण किंवा अतिनील किरणांचा प्रकाश आपण उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. परंतु या कीटकांची जी काही दृष्टी आहे ती मानवांपेक्षा सरस वाटते. त्यामुळं आपल्याला या पिवळ्या निळ्या चिकट सापळ्यांचा वापर करणं गरजेचं आहे आणि शास्त्रीयदृष्ट्या ही अतिशय महत्त्वाची अशी कीड व्यवस्थापनाची पद्धती आहे. शेतकरी बंधूंनो, जेव्हा आपण हे पिवळे चिकट सापळे शेतामध्ये लावू तेव्हा दर 7 ते 10 दिवसानंतर आपल्याला त्या सापळ्यावरती चिटकलेले जे कीटक आहेत त्या कीटकांना ओल्या कापडाने पुसावं लागणार. परत त्यावरती आपल्याला एरंडीचं तेल, पांढरं ग्रीस किंवा जो काही चिकट पदार्थ आपण त्यावर लावणार आहोत तो परत आपल्याला लावायचा आहे. असं आपल्याला जोपर्यंत आपलं पीक शेतात उभं आहे तोपर्यंत आपल्याला करता येईल. शेतकरी बंधूंनो, आता हे पिवळे चिकट सापळे शेतात लावताना आपण काय काळजी घ्यायची आहे? बऱ्याच वेळेला वारा असतो, हवा वाहत असते. अशा वेळेला जी आपण पिवळे चिकट सापळे किंवा निळे चिकट सापळे शेतामध्ये लावू त्यावेळेला काठीच्या साहाय्यानं त्याला व्यवस्थित बांधून घ्या, पिकाच्या समान उंचीवर त्याला लावा. आणि जेव्हा कधी आपल्याला आंतरमशागत जसं की वखरणी असेल, डवरणी असेल, अशी आपल्याला जर मशागत करायची वेळ आली तर अशा वेळेला हे पिवळे चिकट सापळे आपण काढून ठेवावे, जेणेकरून आंतरमशागतीवेळी या सापळ्यांना कुठल्या प्रकारची मोडताड होणार नाही. त्या दृष्टीनं आपण काळजी घेणं गरजेचं आहे. ही पिवळे चिकट सापळे सूर्याच्या दिशेनं आपल्याला तिरकस लावताना आपल्याला एक विचार करायचा आहे की ती प्रत्यक्षरित्या सूर्याच्या दिशेनं न जाता तिरपी आपल्याला लावायची आहेत. म्हणजेच जो सूर्यप्रकाश आहे तो तिरपी किरण त्या प्रकाश या चिकट सापळ्यांवरती पडतील आणि आपल्याला मोठ्या संख्येनं ह्या ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत त्यांचं आकर्षण त्या पिवळ्या निळ्या चिकट सापळ्यांवर आपल्याला करता येईल. आणि या पिवळ्या निळ्या चिकट सापळ्यांचा फायदा आपल्याला काय मिळू शकतो, तर एक तर मी सांगितलं की हे रसायन विरहित आहे, म्हणजेच यामध्ये कुठल्याही प्रकारचं कीटकनाशकांचा वापर करण्याची आवश्यकता नाही. आणि जे आपण बघतो की आपल्या शेतकरी बंधूंना निरनिराळ्या कीटकनाशकांचा वापर करताना विषबाधा होतात, त्यामध्ये त्यांचे मृत्यूसुद्धा आपल्याला दुर्भाग्यपूर्ण पाहायला मिळतात. तर अशा घटना शेतकऱ्यांच्या बाबतीत घडणार नाही. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट जर आपण या पिवळ्या निळ्या चिकट सापळ्यांच्या वापराविषयी बघितली तर आपल्याला हे 3 ते 4 वर्ष आपल्याला हे तयार केलेले सापळे वापरता येऊ शकतात. कारण जी शीट आहे ती बाजारामध्ये 3 mm, 4 mm किंवा 6 mm जाडीची आपल्याला मिळते. जर आपण 4 mm जाडीची शीट जर वापरली तर त्यापासून साधारणतः आपल्याला 3 ते 4 वर्षांपर्यंत पुरतील असे आपल्याला सापळे तयार करता येऊ शकतात. आणि एकंदरीतच जर आपण ज्या शीट्स आहेत त्या पिवळ्या रंगाच्या किंवा निळ्या रंगाच्या जर आपण विकत घेतल्या तर आपल्याला पेंट सुद्धा लावण्याची आवश्यकता त्याला भासणार नाही. त्याचबरोबर या फोमशीटपासून जी आपण पिवळे चिकट सापळे तयार करतो त्याचबरोबर ॲक्रिलिक शीट आहे, पॉलिथिनच्या पिशव्या आहेत किंवा नंतर कार्डबोर्ड आहेत, तेलाच्या रिकामी पिप्पे आहेत, त्यांचे सुद्धा वापर करून आपण पिवळे निळे चिकट सापळे सहज तयार करू शकतो. आणि शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर या रासायनिक कीटकनाशकांचा वापर कमी करायचा असेल, या फवारणीमुळे होणाऱ्या दुर्घटना जर आपल्याला कमी करायच्या असतील तर आपल्याला हे रसायनविरहित पर्यावरणनिष्ठ व कमी खर्चिक तंत्रज्ञान वापरावं लागणार, कारण आपल्याला माहीत आहे की वेगवेगळ्या कीटकनाशकांचा वापर करून सुद्धा या किडींमध्ये प्रतिकारक क्षमता आपल्याला वाढताना दिसत आहे. कितीही जहाल कीटकनाशकांचा आपण वापर केला तरी सुद्धा या किडींचं व्यवस्थापन होताना मात्र आपल्याला दिसत नाही. त्या अनुषंगानं ह्या ज्या काही आपण रसायनविरहित एकात्मिक कीड व्यवस्थापनातल्या ज्या पद्धती आहेत त्यांचा अंतर्भाव आपण आपल्या पीक व्यवस्थापनामध्ये केला तर निश्चितपणे अतिशय कमी खर्चामध्ये आपल्याला या किडींचं व्यवस्थापन करता येऊ शकतं. आणि हे पिवळे निळे चिकट सापळे या किडींच्या बाबतीमध्ये अतिशय वैशिष्ट्यपूर्ण भूमिका बजावतात, कारण त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रसायनाचा आपण वापर करत नाही. त्यामुळं आपल्याला पर्यावरणाचं प्रदूषण न होऊ देता सुद्धा किडींचं प्रभावी व्यवस्थापन मिळवता येतं. शेतकरी बंधूंनो, पिवळ्या चिकट सापळ्यांचा वापर हा आपल्याला कीड सर्वेक्षणासाठी त्याचबरोबर कीड नियंत्रणासाठी सुद्धा करता येतो. जर आपल्याला कीड सर्वेक्षण करायचं असेल तर प्रति 1000 चौरस मीटर एक चिकट सापळा आपल्याला लावावा लागतो. म्हणजेच याप्रमाणे 1 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला चिकट सापळे वापरावे लागतात. त्याचबरोबर कीड नियंत्रणासाठी जर आपल्याला चिकट सापळे वापरायचे असतील तर अशा वेळेला 164 मीटरला एक सापळा या प्रमाणात आपल्याला लावावा लागतो. परंतु आपल्याला माहीत आहे की हे जे पिवळे चिकट सापळे आहेत हे रसायन विरहित आहेत, त्यामुळं यांचा जेवढा वापर आपल्याला शक्य आहे तेवढा प्रमाणात मोठ्या प्रमाणात आपण वापर करणं अतिशय गरजेचं आहे. आता कापूस पिकाच्या बाबतीत जर आपल्याला बोलायचं झालं तर आपल्या विदर्भामधील पांढरं सोनं म्हणून कापूस पिकाला ओळखलं जातं आणि या कापूस पिकावर दरवर्षी रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होत असतो. त्यामध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे, पिठ्ठ्या ढेकूण या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून कापूस पिकामध्ये सुद्धा या पिवळ्या चिकट सापळ्यांचा वापर चांगल्या प्रमाणे प्रभावीपणे आपल्याला करता येऊ शकतो. त्याचबरोबर ग्रीन हाऊस आहे, पॉली हाऊस आहेत, त्याचबरोबर आपले जे काही भाजीपाला वर्गीय पिकं आहेत, फुलवर्गीय जे पिकं आहेत किंवा इतर सुद्धा फळवर्गीय पिकं आहेत, त्या पिकांमध्ये सुद्धा रस शोषण करणाऱ्या किडी, फळमाशीच्या व्यवस्थापनाकरिता पिवळे निळे चिकट सापळे आपल्याला वापरता येतात. विशेषतः जर आपण फळ पिकांच्या बाबतीत जर बोललो तर फळ पिकांवरती फ्रूट फ्लाय, फळमाशीचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात होताना दिसतो. या फळमाशीच्या व्यवस्थापनाकरिता सुद्धा पिवळे चिकट सापळे आपण मोठ्या प्रमाणात वापरा. संत्रा पीक असेल, मोसंबीचं पीक असेल किंवा इतरही फळवर्गीय जे पिकं आहेत त्या पिकांमध्ये रसशोषण करणाऱ्या किडी किंवा पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होत असेल किंवा पानं पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होत असेल तर त्या किडींच्या प्रभावी व्यवस्थापनाकरिता आपण हे पिवळे निळे चिकट सापळे प्रभावीपणे वापरावेत. शेतकरी बंधूंनो, ही आहे फोम शीट जी बाजारामध्ये 4 बाय 8 फुटाच्या आकारामध्ये मिळते. या फोम शीटचे जर आपण 15 बाय 30 सेंटीमीटरचे तुकडे केले तर 64 तुकडे आपल्याला मिळतात. तेच तुकडे जर आपण 30 बाय 40 सेंटीमीटरचे केले तर आपल्याला 36 तुकडे मिळतात.
हे बघा शेतकरी बंधूंनो, ही आहे पांढरी शीट. याला आपण कलर दिल्यानंतर या पिवळा रंग या प्रमाणात आपल्याला द्यायचा आहे आणि हा रंग गोल्डन येलो किंवा ब्राईट येलो आपल्याला वापरायचा आहे. शेतकरी बंधूंनो, याच पांढऱ्या शीटला जर आपण निळा रंग दिला तर तो आझोरी स्काय ब्ल्यू किंवा ब्रिलियंट ब्ल्यू या हा पेंट आपल्याला त्याला द्यावा लागेल. शेतकरी बंधूंनो, काही पिकांमध्ये उडद्या भोंगेरे किडीचा सुद्धा प्रादुर्भाव किंवा इतर ढेकूणवर्गीय किडींचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. त्या किडींच्या व्यवस्थापनाकरिता आपण पांढऱ्या शीट सुद्धा शेतामध्ये लावू शकतो.